तर मी सध्या आहे खानदेशातील Jalgaon जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये आणि सध्या मी आहे अगदी सुंदर अशा श्रीमंत श्री शीतलनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी मठाकडे. हे बघा, श्रीमंत शीतलनाथ महाराज मठ. श्री शीतलनाथ महाराज हे नाथपंथातीलच आहे आणि त्यांचं संजीवन समाधी स्थान हे अगदी समोर चोपडा शहरामध्ये आपण पाहू शकतो, जिथे आज आपण आलो आहे. तर पटकन आपण दर्शन घ्या. ही त्यांची अगदी ऐतिहासिक अशी सुंदर अशी प्रतिमा आणि हे त्यांचं संजीवन समाधीस्थान. वंदन करा. याच्यावर वेगळा असा व्हिडिओ आहे. तुर्तास आपण आता निघूयात लवकर जाऊन, कारण मला इथनं भुसावळ आणि भुसावळमधून मग खामगावलाही जायचं आहे. चला.